हाय, नमस्कार, कसे आहात? सगळ्यांचं आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसे आहात? सर्व मस्त आहात ना? आणि मस्तच राहा. चला तर मग आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. माझी ना घरातली कामं आवरली होती आणि उशिरा ब्लॉग शूट केला मी. उशिरा म्हणजे एक 7:30 वाजले होते, कारण दुपारी मी काही मशीन चालू केलं नव्हतं. मला ऑर्डर द्यायची होती, जे आधी आपण स्टॉक करून ठेवले होते द्रोणचं, ते ऑर्डर मी दिली. 6000 द्रोण होते टोटल. त्यानंतर परत मग डिशचीसुद्धा ऑर्डर होती. डिशचं पण मशीन मी काही आज चालू केलेलं नव्हतं, कारण भरपूर ठिकाणी मला थोडंसं काम होतं ऑर्डरचंच आणि बाहेरसुद्धा मी गेले होते. तर संध्याकाळी स्वयंपाक वगैरे करून घेतला. ते कामावरून आले, ते म्हणले चल मी मशीन चालू करतो. मी म्हटलं ठीक आहे, चला मशीन चालू करा, मी येतेच म्हटलं तोपर्यंत. मग त्यांनी मशीन चालू केली आणि थोडंफार त्यांनी पॅकिंग करून घेतले आणि त्यानंतर मग मी आले वरती. मग मी त्यांना हे करत काउंटिंग करण्यासाठी मदत करत होते. म्हटलं थोडा वेळ आपण प्रोडक्शन काढून ठेवूया. कसं असतं की स्टॉक वेळच लागणार की स्टॉक करून ठेवायचा, कारण एमर्जन्सीमध्ये मी तुम्हाला आधीच सांगितले, एमर्जन्सीमध्ये कधी पण ऑर्डर येते आणि त्यांना जर आपण प्रोडक्शन नाही दिलं किंवा त्यांना मटेरियल नाही दिलं तर ते दुसरीकडनं घेतात, दुसरीकडे डायवर्ट होतात. तर कसं असतं, व्यवसायाचा हाच एक फंड आहे की तुम्ही त्यांच्या वेळेला तुम्ही अवेलेबल आहात की नाही, त्या वेळेला तुम्ही टायमावर त्यांचं जे काय मटेरियल ऑर्डर आहे ती देता की नाही, ह्याच्यावरती पण डिपेंड असतं, क्वालिटीवरती पण डिपेंड असतं. आता माझ्याकडचे जे द्रोण आहेत ना, त्याची क्वालिटी चांगली आहे, कुठंच काहीच म्हणजे त्याला प्रॉब्लेम नाही. आता बाकीच्या ठिकाणचे द्रोण बघते ते कुठं नरमच असतात, म्हणजे लूज असतात असे कागदासारखे, किंवा मग त्याला फिनिशिंग नसते. तर माझी ही जी मशीन आहे ती सेकंड हँड आहे द्रोणची, पण त्यात प्रोडक्शन चांगलं निघतं. तो थोडंसंही म्हणजे इकडे तिकडे कागद असं कुठंच लागत नाही. सुरुवातीला म्हणजे मध्यंतरी त्याला जरासा प्रॉब्लेम होत होता, पण परत आम्ही ती रिपेअर केली आणि त्यानंतर मग आता ती प्रोडक्शन चांगलं काढायला लागले. म्हणजे मध्ये मध्ये थांबत होते ते. शेवटी सेकंड हँड मशीन आहे, थोडाफार प्रॉब्लेम करणारच आहे. त्यामुळे ज्यावेळेस कस्टमर मला म्हणतात की ताई आम्हाला सेकंड हँड मशीन घ्यायची आहे, तर मी त्यांना आधीच सांगत असते की हे बघा, असा असा प्रॉब्लेम होऊ शकतो, तुम्हाला मशीनीमधलं काही माहिती आहे का? माहिती असेल तरच सेकंड हँड मशीन घ्या आणि तीसुद्धा अवेलेबल असेल तरच, नाहीतर मग मी नवीनच मशीन सजेस्ट करते. कारण कसं असतं माहिती आहे का, कुणाला कुणाला माहिती नसतं. आता आमच्या घरी बऱ्यापैकी माहिती आहे ह्यांना मशिनीबद्दल, कारण त्यांचं बऱ्यापैकी कंपनीमध्ये काम चालू असतं. फक्त ह्या मशीनी वेगळ्या असतात त्यांच्या, पण बऱ्यापैकी त्यांना कळतं कुठे काय झालं, बटन वगैरे तुटला तर त्याचं बटन तुटलं होतं, तर त्यामुळे मग आम्ही ह्यांनी बटन आणलं आणि बटन लावलं, तर ती परत रेग्युलर चालू झाली. पण ही मशीन जोपर्यंत चालते व्यवस्थित तोपर्यंत मी चालू ठेवणार आहे. त्यानंतर मी दुसरीच मशीन आणणार आहे ज्यात आपण डाय चेंज करू शकतो. ही जी मशीन चालू आहे ना, ह्यात फक्त एकाच साईजचे द्रोण बनतात.
आणि आपल्याला कसं मार्केटमध्ये 2-3 साईजचे द्रोण लागतात, तर त्या डाय चेंज करता येत नाही. आता मशीनमध्ये ऑप्शन असतात. आता ही जी दुसरी मशीन पाहताय तुम्ही, ह्यामध्ये आपण द्रोण, पत्रवाळी आणि डिश तिन्हीसुद्धा करू शकतो, तयार करू शकतो. पण कसं आहे की काही गोष्टी आहेत ज्या समोरच्याला माहिती नसतात. ज्यावेळेस मी मशीन घेतलं ना त्यावेळेस मला पण काही गोष्टी माहिती नव्हत्या, पण मला कालांतराने त्या गोष्टी माहिती झाल्या आणि मी समोरच्याला कस्टमरला ते सांगते. काही लोकं काय करतात, मशीन विकायची म्हणून विकून टाकतात, त्याबद्दल काही नॉलेज देत नाही. हा एक बऱ्याच ठिकाणचा, म्हणजे सगळेच असं नाही करत, बऱ्याच ठिकाणचा हा फंडा आहे. आता ज्यावेळेस मी घरचं छोटं माझ्या रूममधलं मशीन घेतलं ना, त्यावेळेस त्यामध्ये काय काय तयार होतं, मग ते किती क्वांटिटीमध्ये तयार होतं, मग द्रोण परवडतात की नाही, डिश परवडतात की नाही, किंवा पत्रवाळी परवडते की नाही, ह्या सगळ्या गोष्टीचं नॉलेज त्यांनी मला काहीच दिलं नाही. मी तिथं गेले, मी तिथं मशीन बघितलं, म्हटलं हे ठीक आहे, छोटंसं आहे, म्हटलं ह्याला जागा कमी लागते म्हणून ते मी मशीन घेतलं. बाकी अगोदर मशीन मी दुसरं बघितलं होतं, पण घरात जर ठेवायचं म्हटलं तर त्या मशीनला खूप जास्त जागा लागत होती, कपाटासारखं उंच मशीन येतं ते, तर ते मशीन कॅन्सल केलं मी आणि हे मशीन घेतलं घरातलं छोटं. आता छोटं घरातलं जे मशीन आहे ना त्याचा व्हिडिओ अजून मी बनवलेला नाही, हळूहळू आपल्या चॅनलवरती सर्व व्हिडिओ येतील, तर त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. आता इथं तुम्हाला थोडासा अंधार दिसत असेल कारण की साहेबांनी पुढची जी लाईट आहे ना ती लावली नव्हती. तर बघा आत्ता उजेड पडलाय, 2 लाईटी आहेत तर त्यातली एकच लाईट चालू केलेली. तर त्यांना म्हटलं, आमचं थोडंसं भांडण झालं होतं, आम्ही बोलत नव्हतो एकमेकांशी, होतात आमची सुद्धा भांडणं होतात, पण सगळ्याच गोष्टी यूट्यूबवर मी आणत नाही. एवढी जास्त भांडणं जर आणायला लागले मी तर मला तर घरातूनच काढून देतील. त्यामुळे मी सगळी गोष्टी, ज्या सगळ्या गोष्टी आहेत ना ते यूट्यूबवरती आणत नाही. जितकं जे काही गोष्टी सांगायच्या तेवढ्याच सांगते, कारण कसं असतं की काही लिमिटेशन्स असतात आणि त्या लिमिटेशन्स ठेवून आपल्या मर्यादा सांभाळून आपल्याला व्हिडिओ बनवायचे असतात. तर मलासुद्धा तेच आहे, मी जास्त करून कामाबद्दलच माहिती देते. बाकी छोटं मोठं घरात काही वाद झाले किंवा भांडण झालं तर त्या गोष्टी मी नाही हे करत, शक्यता इतक्या रेकॉर्ड जास्त नाही करत. जे सिरियसली भांडण होतं ना आमचं, त्या गोष्टी मी नाही, कारण जगासमोर काय आपलं दुःख मांडायचं ना. शेवटी कसं असतं की जरी आपण कोणाला सांगितलं तरी 4 लोकं दुःखाने ऐकतात आणि 5 लोकं हसून ऐकतात. तर अशा काही गोष्टी होतात. आमच्यात वाद होतात, होत नाही तसं नाही, आणि प्रत्येक घरामध्ये वाद असतातच. बाकी थोडेफार किरकोळ वाद जे आहे ते आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघायला भेटतच असतील. थोडेफार आम्ही तितके शूट करतो, का तर बाबा तुम्हाला एक बघायला बोर नको व्हायला म्हणून तेवढे जास्त शूट करत नाही मी, तर असू द्या. आणि ह्या 2 मशीनी इथं शेडमध्ये झाल्या, त्यानंतर घरात एक मशीन आहे, ती तिसरी मशीन झाली, म्हणजे टोटल 3 मशीनी आहेत. जी मशीन चालू आहे आणि जी रूममध्ये मशीन आहे त्या 2 वर्किंगमध्ये आहे सध्या. ही मशीन अजून वर्किंगमध्ये केलेली नाही मी, का तर मला त्या पत्रवाडीचं प्रोडक्शन काढायचं आहे आणि जी डाय आहे ना ती डाय मला त्या माणसाने व्यवस्थित दिली नाही. आता भरपूर काही गोष्टी असतात, मला सांगायचं म्हटलं ना खूप कहाणी आहे, खूप कहाणी आहे, पण मी काही गोष्टी सांगत नाहीत. असो.
तर ती डाय मी लवकरच रिप्लेस करून दुसरी आणणार आहे, कारण की पत्रवाळीचं प्रोडक्शन पण मला चालू करायचं आहे. द्रोणचं, डिशचं आणि पत्रवाळीचं तिन्हीसाठी वेगवेगळ्या मशीनी होत्यात. तर मला तुम्हाला हे सांगायचं आहे की तुम्हाला जर माहिती हवी असेल ना, तर दुसरा चॅनल आहे माझा, त्याची जी लिंक आहे ती मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तर तुम्ही त्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्यावरती बघा, सगळे माहिती त्यामध्ये दिलेली आहे मी. आणि बऱ्यापैकी तिथे लाईव्ह येत असते, का तर खूप जणांना व्यवसाय करायचा असतो पण त्याबद्दल काही माहितीच नाही आहे. मला जेवढी माहिती मिळाली किंवा मला जितका अनुभव येतो आहे, आता 1 वर्ष कंप्लीट झालं आहे माझ्या व्यवसायाला आणि मला जेवढी माहिती आहे त्या हिशोबाने मी तुम्हाला सांगत असते. आणि प्रॉफिट किती आहे, लाईट बिल किती येतं, भरपूर काही गोष्टी आहेत, पॅकिंग कितीचं करायचं, कसं करायचं, पेपर कसा किलो मिळतो, खूप काही गोष्टी आहे व्यवसायाबद्दल. हळूहळू हळूहळू तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये माहिती मिळेल. तर त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघत जा, म्हणजे त्यामध्ये बारीक सारीक काही गोष्टी असतात ज्या गोष्टीचं तुम्हाला नॉलेज येईल. आणि अजून मी आपल्या तिथल्या डिशच्या मशीनचा काही व्हिडिओ घेतलेला नाही आहे, तर तोसुद्धा घेईल मी आणि त्याबद्दलसुद्धा माहिती सांगेल, ती चालू कशी करायची, काय करायचं, सगळ्या गोष्टीचं नॉलेज मी तुम्हाला देणार आहे. तर इथे साहेब आणि मी आता दोघेजण बसलेलो आहोत. मी मोजून देते, बोलचाल अजिबात नाही आहे आमची, एकही शब्द बोलत नाही आहे आम्ही एकमेकांशी. ते पॅकिंग करतायत, मी मोजून देते त्यांना. तर नेहमी तेच पॅकिंग करतात, मी गोळा करत असते आणि ते पॅकिंग करतात. तर असंच आमचं काम चालू असतं. तर थोडं आल्यावरती आमचा वाद झाला जरासा. कसं असतं माहिती आहे का, भांडणं झाले की काय होतं, दोन व्यक्ती जेव्हा भांडणं होतात तेव्हा प्रत्येकाला असं वाटतं की नाही मी बरोबर आहे आणि दुसऱ्याला वाटतं की मी बरोबर आहे, अशा काही गोष्टी होत्यात. असो, ज्याला ज्याला आपापली बाजू मांडायची असते आणि प्रत्येकजण आपापलं स्वतः खरं आहे, मी चांगला आहे, मी चांगला आहे हे सांगत असतं. ठीक आहे, काय हरकत नाही. काही गोष्टी आहेत ज्या भरपूर चेंज झालेल्या आहेत, पण मी काय त्या समोर आणत नाही. सांगायचं म्हटल्यावरती कहाणी खूप मोठी आहे, पण काय आपलं जे कामा रिलेटेड आहे तेच बोलायचं. तर मला सांगायचं एवढंच आहे की तुम्हाला जर याची व्यवसायाची माहिती हवी असेल तर दुसरा जो चॅनल आहे ना आपला, त्यावरती मी सर्व व्हिडिओ पॅकिंग कशी करायची, श्रिंकिंग, पॅकिंग, त्यानंतर मटेरियल कसं काय, या सगळ्या गोष्टीची माहिती मी त्या चॅनलवरती दिलेली आहे व्हिडिओमध्ये. हळूहळू हळूहळू या चॅनलवरती सुद्धा टाकत जाईल. बऱ्यापैकी तो चॅनल ग्रो झालेला आहे. एक 92,000 सबस्क्रायबर झालेले आहेत माझे त्या चॅनलवरती. आणि हा माझा दुसरा चॅनल आहे. त्या चॅनलवरती शक्यता मी बिझनेस रिलेटेडच सगळ्या गोष्टी हे करते, शेअर करते. आणि हा जो आहे हा घरगुती मग आपला छोटे मोठे किरकोळ सगळ्या जे आहे फॅमिली व्लॉग म्हणू शकता किंवा मग दैनंदिन रुटीन काय आहे, ह्या सगळ्या गोष्टीसाठी मी हा छोटा चॅनल ठेवलेला आहे. तर लाईव्ह शक्यता मी जास्त येते. ज्यावेळेस मी प्रोडक्शन तयार करते ना त्यावेळेला मी शक्यता लाईव्ह येत असते. म्हणजे कसं असतं की लाईव्हवरती ना तुम्हाला डिरेक्टली जे चालू आहे प्रोडक्शन जे मी तयार करते ते सगळ्या गोष्टीची माहिती मिळते. त्यानंतर तुम्ही डायरेक्टली मला प्रश्न विचारू शकता. आणि लाईव्हचा टायमिंग फिक्स नाही आहे, हा एक मोठा प्रॉब्लेम आहे. कसं मी तुम्हाला फिक्स टायमिंग सांगू शकत नाही, कारण लाईव्ह येत असते मी. फक्त चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला नोटिफिकेशन येईलच ज्यावेळेस मी लाईव्ह येईल. टाईम ह्यासाठी फिक्स नाही आहे की कधी कुठेही बाहेर जावं लागतं, ऑर्डरसाठी जावं लागतं, पेपर आणायसाठी जावं लागतं, काही छोटी मोठी कामं असतात, त्यामुळे लाईव्हचा टायमिंग मी काही फिक्स नाही ठेवलेला आहे. अजून थोडीशी कामं राहिलेली आहेत शेडमधली, तर हळूहळू ती होतीलच. मग ती झाली की शक्यतो संध्याकाळचा टायमिंग मी एक लाईव्हचा फिक्स ठेवेल. बघू हे दुसरी मशीन चालू झाल्यावरती. चला, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.